की चाळीसगावचा जो जाणारा रस्ता आहे त्याचा ऑक्ट्रम घाट याऐवजी आपल्याला टनेल करायचा आहे आणि त्या टनेलसाठी आमच्या विधानसभेतल्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या प्रय परीनं प्रयत्नसुद्धा केले. त्यावेळेस मला वाटतं रावसाहेब पाटील दानवे यांनी जाणीवपूर्वक त्या मुद्द्याला वळण दिलं आणि तो टाळण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे, त्यावेळेस आमच्या मंडळींनी त्यांना हे पण सल्ला दिला होता की बोगदा जर झाला त्या बोगद्यासोबत आपली रेल्वे पण होऊन जाईल आणि दादा तुम्ही रेल्वे मंत्री आहेत, तुम्ही कमीत कमी आपली मुलगी कन्नड सोयगाव विधानसभेत दिली तर त्या जनतेला एक रेल्वेच्या रूपाने आमच्या कन्नडच्या जनतेला रेल्वे तरी बघायला भेटेल. परंतु ज्यावेळेस कार्यकर्त्यांनी त्यांना विचारलं की दादा तुम्ही आमच्यासाठी रेल्वेची व्यवस्था करा, आमच्याकडे रेल्वे मंजूर करण्याचा प्रयत्न करा, बोगदा पण होईल रेल्वे पण होईल, त्यांनी कार्यकर्त्यांना एक शब्द वापरला, तुम्हाला रेल्वे काय बोरं विकायला पाहिजे का? म्हणजे या शब्दातून आपल्याला त्या नेत्याला आपल्या पोरीच्या मतदारसंघाच्या विकासाबाबत काय भावना असू शकते ही आपल्याला बघायला भेटली असेल. आपल्या माध्यमातून हेच विचारायचं आहे, आपण पाहत असेल त्यांना पक्क माहीत होतं की आपली मुलगी जर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला तर तिला उमेदवारी भेटणार नाही, त्यासाठी त्यांनी मुलीला कुठल्याही पक्षात मागील एक वर्षभर जाऊ दिलं नाही आणि ऐन वेळेवरती आपला स्वतःचं असलेलं वेटेज वापरून, मी तर सांगतो मुख्यमंत्र्यांची पण इच्छा नव्हती या उमेदवारीबाबत, मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा कोणीतरी प्रेशर आणलं आणि ती उमेदवारी द्यायला लावली. आम्हाला हे सगळं माहिती आहे, माझ्या कन्नडच्या जनतेला पण माहिती आहे की ही उमेदवारी मुख्यमंत्र्यांना कोणत्या परिस्थितीत द्यावी लागली. आज जर आपण पाहिलं ती घराणेशाहीच आहे, फक्त ती पक्षात वापरता येत नाही म्हणून आपल्या पक्षातले मुलं दुसऱ्या पक्षात पाठवायचे आणि त्या पक्षावरती आपल्या पक्षातनं प्रेशर आणायचं आणि त्यांना उमेदवारी द्यायची. मला एक मी न्यूजमध्ये मागे एक बातमी बघितली, देशाचे गृहमंत्री म्हणतात की दोन हजार एकोणतीसला आम्ही स्वबळावर लढू. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो ही त्याची तयारी आहे. आज स्वबळावरती दोन हजार एकोणतीसला जरी त्यांना लढायचं असेल तर त्याची तयारी त्यांनी दोन हजार चोवीस पासून चालू केलेली आहे. आणि आज आपण पाहत असाल की असे उमेदवार आयात करायचे, शिवसेनेत द्यायचे, शिवसेनेकडनं त्यांना उभं करायचं, म्हणजे ह्या जागा दोन हजार एकोणतीसला निवडून आलेले लोक ऐन वेळेवरती भाजपमध्ये परत घर वापसी करतील आणि तिकडनं ते स्वबळावरती दोन हजार एकोणतीसला लढतील, त्याची तयारी आहे. आणि त्यासाठीच रावसाहेब पाटील दानवे यांनी यांची कन्या या शिवसेनेत पाठवून तिला या ठिकाणी स्वतःचं प्रेस्टीज इश्यू वापरून तिला उमेदवारी देण्याचं काम केलंय. जवळपास दोन हजार चौदा पासून राजकारणात सक्रिय झालो. मला दोन हजार चौदा पासून सरकार कोणतंही असलं तरी मी काम करताना सरकारच्या योजना असतील, सरकारच्या माध्यमातून राबवल्या जाणारे विकास कामे असतील, हे मी गावापर्यंत आणण्याचा प्रा-, प्रामाणिक प्रयत्न केला.
आजही मला चांगली जाणीव आहे, आताही कोणतं सरकार आलं तरी भवी दोन हजार एकोणतीसची निवडणूक डोक्यासमोर ठेवून आपण विकास कामच केली पाहिजे, कारण विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढू शकतो. आज या विधानसभेत मी प्रत्येक गावोगावी विकास कामं करण्याचा प्रयत्न केला, कोणाच्या का माध्यमातून असना, प्रत्येक दारावरती एखादे मंत्री महोदयांकडे असो, मुख्यमंत्र्यांकडे असो, कोणाकडेही आपण जाऊ शकतो, पण आपण तिथं आपलं स्वतःचं वेटेज वापरू शकतो. मला आपल्या माध्यमातून हे पण विचारायचंय की जे उमेदवार आज फिरतायत, जो गावोगावी आणलेला मी निधी आहे ज्याच्यासाठी मी कायम फिरलोय, या गावा भाषणात सांगतात की आम्ही एवढी विकास कामं केली तेवढी केली, पण या विकास कामं करताना आपण कधी एखाद्या मंत्री महोदयांना भेटल्या का, कधी त्यांना विनंती केली का हे काम मला द्या, माझ्या या भागासाठी हा निधी द्या. खरं तर मला त्यांच्याकडून किती अपेक्षा होती की त्यांचे वडील केंद्रात मंत्री, राज्यात त्यांची सत्ता, केंद्रात त्यांची सत्ता, त्यांनी या कन्नड सोयगाव विधानसभेला त्यांनी एक नवीन चैतन्य द्यायला पाहिजे होतं, त्यांनी या विधानसभेत हजारो कोटी रुपये निधी आणायला पाहिजे होता. हा जर त्यांनी आणला असता तर मी खुशीनं त्यांचे उमेदवारीचं स्वागत केलं असतं, परंतु त्यांनी बापाचं प्रेस्टीज किंवा बापाची ताकद ही फक्त उमेदवारीसाठी वापरली, त्यांनी कुठं निधी आणण्यासाठी कधीच वापरली नाही. त्यामुळं आमचा सगळ्यांचा त्यांच्यावर रोष झाला आणि आम्ही त्यांना विरोध केला.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जबाबदारी होती तालुक्याची, आपल्या माध्यमातून बरंच काम झालेलं आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही काही प्रतिक्रिया घेतल्या ग्रामीण भागामध्ये स्त्रियांच्या आणि काही नागरिकांच्या, तर समोर तुमचं नाव येत होतं. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला डावलण्यात आलं असं वाटतंय का?
शंभर टक्के जे आमच्याकडे आयात केलेले उमेदवार आहेत यांनी फक्त लाडक्या बहीण योजनेचा फायदा आपल्याला मिळावा आणि यांना फक्त धनुष्यबाण हवा होता, यांना बाकी काही नको, ना यांना शिवसेना पाहिजे ना काही पाहिजे. तुम्ही जे म्हणता ते एकदम सत्य आहे. लाडक्या बहीण योजनेचा मी या कन्नड सोयगाव विधानसभेचा अध्यक्ष होतो. मी माझ्या माध्यमातून जवळपास एक लाख बारा हजार भगिनींना लाभ देण्याचा प्रयत्न केला. आम्ही प्रत्येक भगिनीच्या दारापर्यंत जाऊन त्यांचे फॉर्म भरून घेण्यापासून ते मंजुरी करण्यापर्यंत तर त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जाण्यापर्यंत सगळं काम शिवसेना असेल किंवा माझे पदाधिकारी असतील किंवा राष्ट्रवादीच्या आमच्या स्वातीताई कोल्हे असतील किंवा संतोष भाऊ कोल्हे असतील, आम्ही केलं. मला आपल्याला हे सांगायचंय की यांनी किती जरी, आज मी बघतो यांचा प्रचार की लाडकी बहीण योजनेत आम्ही हे केलं ते केलं, मला आपल्या माध्यमातून त्यांना विचारायचंय, लाडक्या बहीण योजनेच्या पूर्ण चार महिन्याच्या कार्यकाळात आपण एका तरी गावात गेल्यात का? एका तरी महिलेचा फॉर्म भरताना दिसल्यात का? किंवा एखाद्या महिलेचा फॉर्म भरल्यावर तिचे पैसे खात्यात आले नाही तर ते मिळवून देण्यासाठी कधी प्रयत्न केला का? या मंडळींनी एकही लाडकी बहीण योजनेमध्ये कुठलंही काम केलं नाही आणि आता फक्त त्याचा मलिदा आपल्याला कसा मिळेल मतदान रूपी यासाठी त्या प्रयत्न करत आहेत. पण मला माझ्या कन्नड सोयगाव विधानसभेतल्या सगळ्या माझ्या भगिनींवर विश्वास आहे की त्या सगळ्या भगिनी त्यांच्या भावावर झालेल्या अन्यायाचा बदला वीस तारखेला मतदानातून दाखवून देणार आहे. आणि या ज्या यांची इच्छा आहे की लाडक्या भगिनी मला खूप मदत करतील, तर या भगिनी माझ्याकडे बघून यांना धक्का देणार आहे. त्यामुळे मला माझ्या भगिनी निश्चित या विधानसभेत माझी जी इच्छा आहे ती पूर्ण करणार. शंभर टक्के आपण जे म्हणतात ते एकदम सत्य आहे. भोकरदनचं पॅटर्न राबवायचं असं त्यांचं मत आहे, त्या भाषणातही बोलून दाखवतात. मला कन्नडचं भोकरदन होऊ द्यायचं नाही. भोकरदनचं पॅटर्न काय आहे हे जर मी जनतेला सांगायला गेलो तर मला वाटतं त्या परत या तालुक्यात फिरताना सुद्धा दिसणार नाही. आजही भोकरदनमध्ये जर आपण बघितलं, लाखभर रुपयाचं जरी काम असेल तर त्यांचे भाऊजी मुकेशजी पांडे यांच्या एजन्सीच्या नावावर काम करावं लागतं. का करावं लागतं? भोकरदनच्या जनतेला विचार आहे, खरं आहे का कुठे? भोकरदन भागातले जर रस्ते पाहिले तुम्ही, मुख्य रस्ते जर काही सोडले तर ग्रामीण भागाचे रस्ते करणारी एजन्सी त्यांचीच घरातली, तरी रस्ते खराब होतात. त्यांनी जी जी विकास कामं केली त्याची जर परिस्थिती एक महिना दोन महिन्यांनी पाहिली तर ती कामं जागेवर सुद्धा दिसत नाही. आज त्या भागात जेवढी मंडळी कामं करताना दिसत आहेत, मला बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आम्ही लोकसभेचा प्रचार केला, आम्ही प्रचारात सांगायचो की आम्ही चार हजार लोकांना सिंचन विहिरी दिल्या, दहा हजार लोकांना गोठे दिले. त्यावेळेस भोकरदनची लोक आम्हाला फोन करायची, आमच्या भोकरदन तालुक्यात या असं काहीच झालं नाही. म्हणजे तुम्ही बघा, कन्नड सारख्या ठिकाणी आम्ही जर वैयक्तिक लाभाची कामं करू शकतो किंवा विकास कामं करू शकतो, ती भोकरदनमध्ये अजून झालेली नाही. आजही त्यांनीच दाखवा भोकरदनमध्ये किती लोकांना लाभ मिळवून दिला. हे वैयक्तिक लाभ असो किंवा शासकीय लाभ असो किंवा विकास काम असो, यापेक्षा यांना स्वतःचा लाभ कसा घेता येईल यासाठी काम करणारी दानवे अँड कंपनी आहे. आणि मला वाटतं कन्नडच्या जनतेला हे चांगलं माहिती आहे की या दानवे अँड कंपनीला आपल्याला भोकरदनलाच ठेवावं लागेल. स्थानिक पदाधिकाऱ्यालाच नव्हे, तुम्ही त्याच्या पूर्वी पण बरेचसे शेतकऱ्यांना असो, सामान्य नागरिकांना असो, त्यांची जी भाषा असते ती भाषा कशी असते हे तर लात मारताना पाहिलं आपण. हे साधारण शेतकऱ्यांना सुद्धा शिवीगाळ करतात. हे लात मारणं तर काम कोणाचं आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे. लात हे मारतं कोण? गाढव. आता गाढव गाढवाचं काम करणार, त्यामुळे आपण त्याच्यावर काय फार बोललेलं योग्य नाही. माननीय अब्दुल सत्तार साहेब हे ठामपणे कार्यकर्त्यासोबत राहतात, आजही ते कार्यकर्त्यांसोबतच आहे. त्यांनी वेळोवेळी शेवटपर्यंत शिवसैनिकांचा विचार केला, त्यांनी शिवसैनिकांबरोबर खंबीर राहायचा विचार केला. हे जे काय विषय आहे हा रावसाहेब दानवेच अशा चुकीचे मेसेजेस त्यांच्याबाबत फैलवत आहेत. आज मला चांगले जाणे आहे की आमच्या शिवसेनेच्या एकाही पदाधिकाऱ्याला कधी अब्दुल सत्तार साहेबांनी हा संदेश दिला नाही की आपण याला मॅनेज करा, त्याला असं करा, याला हे करा. ही सगळी कामं रावसाहेब दानवे पाटील पहिल्यापासून करतात. आपल्याला चांगलं माहिती असेल की सिल्लोडचा जो उमेदवार आहे महाविकास आघाडीचा, हा कोणी महाविकास आघाडीकडे पाठवला एक जग जाहीर आहे. आणि ज्याला पक्षाचं सिम्बॉल भेटलं त्या ठिकाणी आजही तुम्ही जर बघितलं तर सिल्लोडच्या सगळ्या मिटिंगा भोकरदनला होतात, सिल्लोडचे सगळे पदाधिकारी भोकरदनला बोलवले जातात. आजही भारतीय जनता पार्टीचे सिल्लोडचे सगळे पदाधिकारी तुम्ही बघत असाल तर मला वाटतं मशालीचं काम करतायत, उघड उघड करतायत. त्यामुळं कोण काय करतंय यात खरं काय हे आमच्या जनतेला चांगलं माहिती आहे.
नाही, सत्तार आणि दानवेंची जी मैत्री आहे ती बऱ्याच वेळेस तडजोडीचं राजकारण करते. तुम्ही लोकसभा सांभाळा, मी विधानसभा सांभाळतो किंवा असं ती त्या ठिकाणी चाललंय. परंतु हे जे चित्र सातत्याने मागील जो पराभव झालेला आहे त्यांचा लोकसभेच्या वेळेस, त्यापासून रावसाहेब दानवे आणि सत्तारांचं थोडं बिनसलंय. आता हे बिनसलंय तर याचा परिणाम तुमच्या मतदारसंघावरती होईल का भोकरदनवरती होईल का सिल्लोडवरती होईल, हे कसं सांगता?
नाही, हे जे चित्र आहे हे शंभर टक्के आपण म्हणत असाल, परंतु मी आपल्याला सत्य सांगतो की महायुतीतले जे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे होते यांना कोणीही पाडायची गरज पडली नाही, त्यांना जनतेनेच पाडले, कारण जनतेला ते नको होते. आणि आजही मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की भोकरदनचं सीट सुद्धा पडणार आहे आणि कन्नडचं सीट सुद्धा पडणार आहे, कारण ह्या घराण्याची घराणेशाही जनतेने ठरवली की आपल्याला ही घराणेशाही संपवायची. त्यामुळं जनता ऑलरेडी तेवीस तारखेला त्यांचा